गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिका हद्द वगळून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व विदेशी देशी मद्य दुकाने तसेच ताडी दुकाने बंद ठेवण्याचा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे. तसेच दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक आहे, त्यानिमित्त सोलापूर शहर हद्दीतील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने व ताडी दुकाने मद्य विक्रीसाठी बंद राहतील. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियम कलम एकशे एक्केचाळीस ऑब्लिक एक अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असाही इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.